Nanded जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील गागलेगाव येथील MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे भावी पंचायत समिती सदस्य मारुती गंगाधर लिंगणवाड यांच्या चौथ्या पुण्यतिथीनिमित्त वृक्ष लागवड करण्यात आली. हनुमान मंदिर परिसरात ठिकठिकाणच्या धार्मिक स्थळी, रुग्णालयाच्या अनेक ठिकाणी वृक्ष लागवड करण्यात आली. यावेळी गावातील नागरिक जयश्रीला विश्वंभर कांबळे, सरपंच बेनकोळी खुर्द, सामाजिक कार्यकर्ते मारुती गंगाधर हिंगणघाट, गागली गावकर रामकिसन भोंगाळे, आर के वॉटर फिल्टर मालक गागलेगाव सुजित कांबळे बेळकोणीकर, पद्माकर फुलारी, गजानन चिंतमवार, संतोष कांबळे, चंद्रकांत कांबळे, देविदास गादेवाड, नागनाथ गायकवाड, बाबू कराडे, सचिन जिंके यांसह अनेक मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गंगाधर लिंगणवाड, MAHARASHTRA निर्माण सेना उपतालुका अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते व अखिल भारतीय संघटनेचे उपतालुका अध्यक्ष व बजरंग दल सोशल मीडिया सदस्य. मी माझ्या वडिलाच्या चौथ्या पुण्यतिथीनिमित्त गागलेगाव नगरी व बेळकोणी खुर्द श्रीकृष्ण मंदिर या सर्व परिसरामध्ये, मंदिर, मस्जिद, स्मशानभूमी या सर्व परिसरामध्ये मी वडिलाच्या पुण्यतिथीनिमित्त पाच सहा दोन हजार चोवीस वार बुधवार या रोजी मी वृक्ष लागवड आणि वह्या पेना वाटप व सर्व विणेकरी, पारेकरी व झाड लागवड केले त्या सर्व मान्यवरांचा, नागरिकांचा मी सत्काराचा कार्यक्रम केला होता आणि खूप मला प्रतिसाद लोकांकडून भेटला. वृक्ष लागवडीसाठी खूप माझ्या तरुण मंडळींनी, माझ्या मित्र मित्रमंडळींनी मला खूप सहकार्य केलं. त्याबद्दल सर्व मंडळीचे व सर्व गावकऱ्यांचे, बेळकोणी आणि गागलेगाव नगरीचे खूप खूप मनापासून आभार.
प्रतिनिधी Hanumant Chandankar, N T V news Marathi, Nanded.